केंद्र सरकारच्या प्रस्तावित वाढवण बंदर उभारणीला महाराष्ट्र कोस्टल झोन मॅनेजमेंट ऑथॉरिटीने परवानगी दिली आहे. त्यामुळे पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवरील गावागावात निषेध व्यक्त केला जात आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी एकोणीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदराचे भूमिपूजन होणार असल्याची सूत्रांकडून माहिती समोर येत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर बंदर विरोधी संघर्ष समितीचे सदस्य आणि मच्छीमार संघटनांच्या प्रतिनिधीसोबत सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक आयोजित केली होती. वाढवण बंदर उभारणीकरता एकोणीस जानेवारी रोजी घेण्यात आलेली जनसुनावणी ही चुकीच्या पद्धतीने घेतली गेली. ही जनसुनावणी नव्याने घेण्यात यावी अशी मागणी बंदर विरोधी संघर्ष समितीने केली होती. असे असताना देखील बंदर बांधणीच्या हालचाली सुरू ठेवण्यात आल्या असल्याने बंदर विरोधी संघर्ष समिती नाराज असल्याचे समोर आले आहे. पाहूया मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत गेलेल्या बंदर विरोधी समितीकडून काय सांगण्यात आले.
मुख्यमंत्र्यांनी आज वाढवण बंदर संघर्ष समितीला या ठिकाणी बैठकीसाठी आमंत्रित केलं होतं. त्याप्रमाणे सह्याद्री अतिथीगृहावरती आज जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये जे एन पी टीच्या अधिकाऱ्याने एकोणीस जानेवारीला झालेल्या सुनावणी संदर्भात माहिती दिली. त्या संपूर्ण ती चुकीची पद्धती जे काही त्या सुनावणीत मांडलं गेलं होतं ते त्यांच्या प्रोसिडिंगमध्ये काही मुद्दे त्याच्या टाळण्यात आले आणि त्याच वेळेला ही सुनावणी लोकांचं म्हणणं न ऐकून घेता गुंडाळण्यात आली होती. असं असतानाही ती एम ओ एफकडे पाठवून एन्व्हायरमेंट क्लिअरन्ससाठी एम ओ एफकडे पाठवून आणि एम ओ एफ त्याची क्लिअरन्स ह्या थोड्या दिवसामध्ये मिळणार आहे अशा प्रकारची चर्चा झाली. आणि ह्या चर्चेमध्ये सी झेड एम पी यांच्यामार्फत जी काही सहा तारखेला आदेश मिळालेला आहे, हा आदेश सुद्धा संपूर्णपणे क्लिअरन्स न मिळ एन्व्हायरमेंट क्लिअरन्स न मिळायच्या अगोदरच मिळाला. हे सर्व हे आम्हाला बंदर समिती संपूर्णपणे ह्या इथल्या जनतेला गृहीत धरून हा सर्व परवानगी मिळण्याच्या अगोदरच हे घडलेलं असल्यामुळे हे समोर काही अशा प्रकारचं आज ही या बैठकीमध्ये सर्व स्तरांनी चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी ह्या गोष्टीचा पुन्हा तुम्ही फेरविचार करावा अशा प्रकारचं एक आवाहन करून ही आजची सभा संपली.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.